G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, एस टी स्टँड समोर, कर्जत. कर्जत नगर पंचायतचे सत्ताकारण अजूनही सुरू आहे. जिल्हाधिकाऱ्यांचा निकाल उच्च न्यायालयाने फेटाळला आहे, तर रोहित पवार यांनी न्यायालयाचे निर्णयाचे स्वागत केले आहे. एवढेच नव्हे तर त्यांनी यावेळी सांगितले की न्यायालयाने दोन दिवस अगोदर निर्णय दिला असता तर प्रतिभा भैलुमे याच नगराध्यक्ष झाल्या असत्या, असा दावा देखील रोहित पवार यांनी केला आहे. कर्जत नगर पंचायतमधील गटनेता बदलण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा अर्ज जिल्हाधिकाऱ्यांनी कोणतंही कारण न देता फेटाळला, परंतु जिल्हाधिकाऱ्यांचा हा निर्णय उच्च न्यायालयाने अमान्य केला असून नव्याने निर्णय घेण्याचा आदेश दिला आहे. यामुळे कर्जत नगर पंचायतमधील सत्ताकारण आता आज आणखी वेगळे वळण घेतल्याचं रोहित पवार म्हणत आहेत. गेल्या काही दिवसांपासून कर्जत नगर पंचायतमधील सत्तेची रस्सीखेच सुरू आहे. आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखालील नगरपंचायतमधील काही नगरसेवकांनी बंड पुकारून विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या गोटात ते सामील झाले आहेत. विद्यमान नगराध्यक्ष उषा राऊत यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केला. या ठरावावर जुन्या कायद्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांची चौकशी करून निर्णय घेणे अपेक्षित होते, परंतु ही चाल फुटीर गटाच्या अंगलट येणार असल्याचे कळताच राज्य सरकारने नगराध्यक्षावरील अविश्वास ठरावाचा निर्णय घ्याबाबत जुना कायदा रद्द करून नवीन कायदा अंमलात आणला. यामुळे फुटीर गटाने नवीन प्रक्रियेनुसार पुन्हा नव्याने अविश्वास ठराव दाखल केला होता आणि यानंतर उषा राऊत यांनी राजीनामा देखील दिला होता. दरम्यान रोहित पवार यांनी या संदर्भात बोलताना सांगितले की कर्जत नगर पंचायत नगराध्यक्षपदासाठी आमच्या गटाकडून प्रतिभाताई भैलुमे यांनी अर्ज दाखल केला, परंतु केवळ जिल्हाधिकाऱ्यांनी गटनेता बदलण्याचा आमदार रोहित पवार या गटाचा अर्ज फेटाळल्यामुळे भैलुमे यांना उमेदवारी अर्ज माघार घेण्याची वेळ आली. आज झालेल्या उच्च न्यायालयाचा निकाल दोन दिवस आधी झाला असता तर नवीन गटनेत्यांनी व्हीप बजावला असता. अशा परिस्थितीत व्हीप हा आमदार रोहित पवार गटाचा असल्याने या निवडणुकीत भैलुमे यांचा विजय निश्चित होता, परंतु उच्च न्यायालयाने निर्णय दोन दिवस उशिरा दिल्याने भैलुमे यांना निवडणुकीतून माघार घ्यावा लागली, असे देखील रोहित पवार यावेळी बोलताना म्हणाले आहेत.
यावेळी त्यांनी पुढे सांगितले की उपनगराध्यक्षपदाची निवडणूक होणार आहे, परंतु ही निवडणूक गटनेता पदाचा निर्णय जाहीर झाल्यानंतरच जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावी लागणार आहे. तथापि गटनेता बदलण्याचा निर्णय घेण्यापूर्वीच उपनगराध्यक्षपदाची निवडणूक घेतली तर प्रशासनाकडूनही सत्ताधाऱ्यांना पूरक अशीच भूमिका घेऊन लोकशाही पायदळी तुडवण्यात येत असल्याचा संदेश सर्वत्र जाईल. यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे, असे देखील रोहित पवार म्हणाले आहेत. यावेळी त्यांनी नाव न घेता आमदार व विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्यावर देखील टीका केली आहे. यावेळी त्यांनी सांगितले की काहींच्या हातात दिल्ली असली तरी सगळा जीव मात्र गल्लीत अडकून पडल्याचे कर्जत नगरपंचायतीत दिसत आहे. पदाचा आणि सत्तेचा कसा गैरवापर केला जातो हे जनता उघड्या डोळ्याने बघत आहे. परंतु आजच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाचे मी मनापासून स्वागत करतो. हाच निर्णय दोन दिवस आधी आला असता तर दोन टर्मपासून नगरसेवक तसेच नगराध्यक्ष म्हणून सक्षमपणे काम केलेल्या आमच्या उमेदवार प्रतिभाताई भैलुमे यांना निवडणुकीतून माघार घ्यावी लागली नसती, असा टोला देखील रोहित पवार यांनी लगावले आहे. यामुळे आता जर पाहिलं तर कर्जत नगरपंचायतचे सत्ताकारण अद्यापही सुरू असल्याचे दिसून येते.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.